नमस्कार, आम्ही पुन्हा आलो तुम्हाला भेटायला. कोण आहे बघा आपल्याकडे, तुम्ही ओळखू शकता का याला? हा आपला गणू. तर ह्याचं नाव मी गणू का ठेवलं की आपले गणपती बाप्पा यायच्या आदल्या दिवशीच याचं आगमन आमच्या घरी झालं, म्हणून मी याचं नाव गणू ठेवलं. पण थोडीशी बॅड हिस्ट्री आहे त्याची, आपल्या गणूची, की त्याचे संपूर्ण पाठचे केस काढले. त्याला कारण होतं की त्याच्या शरीरामध्ये जे डिफॉल्ट आहेत ते आपल्याला दिसण्यात यावं. कधी कधी केसाच्या वरून ह्यांना खूप केस असतात. हा टॉय टॉय पॉम या जातीमधला आहे. त्याची खूप कॉस्ट असते, चाळीस पंचेचाळीस, डिपेंड ऑन कलर. ह्याच्यामध्ये कसे कसे कलर आहेत, तर हा दोन कलरमध्ये आहे, तर ह्याची खरंच किंमत जास्त असणार आहे. तर हा जन्मल्यानंतर त्याची आई त्याच्यावरती बसली, त्याची आई त्याच्यावरती बसली, हा सेलिंग झाला नाही. हे ब्रीडर लोक महा डॅश डॅश असतात. मला तिथे खूप घाण शब्द वापरायचा आहे डॅश डॅश, पण कुठेतरी माझी प्रतिमा खराब नको व्हायला म्हणून मी डॅश डॅश वापरते. तर हे डॅश डॅश लोकांनी ब्रीडिंग करून आपलं प्रॉफिट कसा होईल ह्या उद्देशाने ह्यांची निर्मिती ह्या लोकांची करतात. आणि ह्याची आई खूप लहान असताना ह्याच्यावरती बसली, त्याच्यामुळे काय आहे की हा थोडा हँडिकॅप आहे, हा चालू शकत नाहीये. ह्याचे दोन्ही पाय पाठचे उभे राहतात असे. तर मी तुम्हाला आता हे दाखवते. हे त्याचे पाय बघा कसे आहे, त्याची बॉडी बघा कशी आहे. मी त्याला गणू व सोनू काय झालं बेटा, हे बघ आपल्याला दादा ताया बघतात ना, हे बघा, हे त्याचे पाय बघा कसे आहेत, हे त्याचे दोन्ही पाय बघा. हा चालू शकत नाहीये. आणि ह्याला टेस्टिकल असं म्हणतात, तर त्यालाही एकच टेस्टिकल आहे, वरून आपण पाहतोय वरून. पण मी डॉक्टरांकडे काल घेऊन गेले होते, तर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला दोन्ही टेस्टिकल आहेत पण एक आतमध्ये आहे. तर ह्याच्यामुळे प्रजनन क्षमतेवरती काही फरक पडत नाही. पण इन जनरल आपण असं बघितल्यानंतर घाणेरड्या भाषेमध्ये बोलतो, अरे एकच टेस्टिकल एकच टेस्टिकल, आता ह्याला बाबू कसं होणार? पण त्या प्रजनन क्षमतेवरती ह्यांचा कोणता परिणाम होत नाही. तर आता कालपासून मी याची ट्रीटमेंट चालू केलेली आहे, म्हणजे तेल म्हणा, मॉलिश म्हणा किंवा औषधं की ज्याची हाडं मजबूत होतील. तर आता मी ह्याचा व्हिडिओ आहे ना की एक दोन महिन्यानंतर टाकेन. मला हे बघायचं की मी औषधं चालू केली आणि मी जी मेहनत घेते त्या मेहनतीला मला किती फळ येतंय. आता ह्याला अक्षरशः टाकून देण्यात आलेलं होतं, म्हणजे हा बरीच घरं फिरलेला होता. लोक टॉय पंप बोलू की हा मै लेगा मै लेगा, पण जेव्हा तो अपाईच आहे, जेव्हा तो हँडिकॅप आहे, तेव्हा त्याला रिटर्न केलं जातं. तर मला अशा प्राण्यांना सेवा करण्यामध्ये मला मनापासून आनंद वाटतो. आणि हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत ह्याच्यासाठी पाठवते की किती खाऊन खाणार आहे तो आणि किती सू करणार आहे, किती शी करणार आहे. ठीक आहे, एवढे घरात माझे तीस चाळीस प्राणी वाढतात, कमी होतात, त्याच्यात अजून एक, पण मी थोडासा वेळ देईन तर त्या माझ्या थोड्याशा वेळामुळे त्याच्या लाईफमध्ये किती चेंजेस होतील मला हे बघायचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट, त्याचे डोळे किती पाणीदार आहेत ते बघा. म्हणजे म्हणतात ना पाणीदार डोळे, ते हेच, यालाच म्हणतात पाणीदार डोळे. आणि ह्याचं नाक बघा, नाक असं नाक तुम्ही कधीच पाहिलं नसणार, कधीच नसणं नसलं पा- बघितलं नसणार. म्हणजे आपण म्हणतो ना फोर्टेन बोर मस्केट रायफल, त्याला कशा दोन नळ्या असतात, नळ्या, तशा <laughs> तशा आमच्या गणूच्या दोन ह्या नळ्या आहेत. फार वेगळ्या शेपचा आहे. मी मी सुद्धा माझ्या लाईफमध्ये असा नाक पहिल्यांदाच बघितलेला आहे. तर अं, आम्ही पुन्हा दोन महिन्यांनी भेटू बरं का. माझ्या अंगावरती किती केस आलेत आणि आईने मला किती जाडं केले ना, मी तुम्हाला स्वतःहून भेटायला येणार. Bye bye.